ओसाड काळजाचा संसार मांडला मी, राखेतुनीच माझा आकार सांधला मी. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024-25 यासाठी कविता मांडते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे धमक स्वप्नपूर्तीची. आठवडी बाजारात गाठवडी घेऊन झबल्याची ती निघाली विकायला. झबली टोपडी ढवळी काळी रंगीत, या या चिंटू चिंटी पिंट्या घ्या, कोणती बी घ्या, फकस्त 20 रुपये, असं म्हणत ती सुरुवात दिवसाची करते. पन्नाशी उलटली तशी, पण डोक्यावरची पाटी आणि हातांमधली धमक मात्र जिवंत आहे. डोळ्यातलं स्वप्न अजून डोळ्यातच सळसळतंय. रोज नव्या प्रश्नात काळीज तिचं धडधडतं. डोळे थकले आहेत तिचे जबाबदारीच्या वाडग्यात. मस्तकावर भार घेऊन मनाला आधार देते आहे की आज ना उद्या या पाटीतला भार संपल आणि दोन घास सुखानं गिळायला मिळतील. या आशेवर, याच आशेवर ढकलते आहे आयुष्याचा गाडा. रोज रात्री थकलेल्या पायांची समजूत घालते ती आणि फणफण तापलेल्या मस्तकावर आशेचा शिडकावा शिंपडत अपेक्षांच्या गर्दीत ती नव्याने शोधत असते स्वतःला. तिची सकाळ उगवते ती पोटाच्या खळगीसाठी आणि रात्र मावळते ती थकलेल्या देहानं उद्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. आजही ती जगते, आजही ती जगते तिचं एकूण एक स्वप्न पूर्ण करण्यासाठी. आता तर तिची स्वप्न रोजच नवा जन्म घेतात. ती मात्र निस्तारत बसते साऱ्या स्वप्नांचं गर्भारपण, साऱ्या स्वप्नांचं गर्भारपण. धन्यवाद.